हो, पर्व हे नवे, झुंज ही नवी, दिन रात सेवेला पुण्य मानले, जागी थांबली लाख वादळे, हिमतीला शत्रूने हात जोडले, शब्दावरी ठाम आहे काल आणि आज रे, लढतो न्याय हक्कासाठी मावळ्याचा बाज रे. शंभूराज गावगावी नाव गाजू दे, शंभूराज कीर्ती गीत आज वाजू दे, शंभूराज गावोगावी नाव गाजू दे, शंभूराज कीर्ती गीत आज वाजू दे.
ShivSena उपजिल्हा प्रमुख Navi Mumbai चंद्रकांत चाळके यांच्या वतीने सातारा सांगली जिल्ह्यातील Mumbai स्थित रहिवाशांचा संवाद मेळावा कोपर खैरणे येथील शेतकरी समाज हॉलमध्ये उत्साहात पार पडला. या मेळाव्यास सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मंत्री शंभूराज देसाई, कोरेगावचे आमदार महेश शिंदे, Navi Mumbai ShivSena संपर्क प्रमुख अंकुश कदम, महिला जिल्हा संघटक शीतल कचरे, महिला संपर्क प्रमुख दमयंती आचरे, तसेच ShivSena पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले की Mumbai, Navi Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उपनगर परिसरात सातारा सांगली जिल्ह्यांतील अनेक नागरिक वास्तव्यास आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा परिषद शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी संघटितपणे काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. शिवसेनेच्या उमेदवारांना घराघरांत पोहोचवून पक्षाचे चिन्ह सर्वत्र दृढ करणे हे प्रत्येक कार्यकर्त्याचे कर्तव्य आहे, असे ते म्हणाले. Navi Mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आल्याचे Navi Mumbai संपर्क प्रमुख अंकुश कदम यांनी सांगितले. ShivSena उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत चाळके यांनी म्हटले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संवाद मेळावा घेण्यात आला असून शिवसेनेची ताकद प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी आमचे सर्वोत्तम प्रयत्न राहतील.
आज ShivSena पक्षाचा मेळावा Mumbai, Navi Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली, Mumbai उपनगर या परिसरामध्ये सातारा आणि सांगली जिल्ह्यातले बरेचसे आमचे Mumbai वासी राहिलेले आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये ज्यांची ज्यांची Mumbai मध्ये नावं आहेत मतदार यादीमध्ये, त्या सगळ्यांनी ShivSena पक्षाची ताकद वाढवायसाठी संघटितपणे काम करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असतील पक्षाच्या चिन्हावरती, त्या ShivSena उमेदवारांच्या कामाला उमेदवार जेव्हा ठरायचे तेव्हा ठरतील, पण चिन्ह हे घराघरामध्ये पोचवणं आणि शिवसेनेची ताकद संघटित करणं, वाढवणं या दृष्टीनं कार्यकर्त्यांच्यासाठीचा हा मेळावा Mumbai मध्ये घेतलेला होता.
नक्कीच Navi Mumbai, कोपरखैरणे, घनसोली, ऐरोली हा आमच्या पश्चिम महाराष्ट्राचा बालेकिल्ला आहे आणि इथल्या तरुणांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये Navi Mumbai Airport असू द्या, इथल्या नवी Mumbai मध्ये IT parks असू द्या आणि आमच्या मुलांच्या हाताला काम मिळण्यासाठी आमच्या मंत्री महोदय असतील, या ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब होते आणि आताचे कॅबिनेट मंत्री आहेत. मग आमच्या माणसाकडे आमच्या हक्काचा न्याय मागण्यासाठी आणि येणाऱ्या नवी Mumbai च्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज फडकवण्यासाठी हा संवाद मेळावा आहे.
आता आरक्षण सोडत जाहीर झालेले आहे, ShivSena पक्षाची काय भूमिका आहे, काय सांगा?
नक्कीच ShivSena हा ठाणे जिल्ह्याचा, फक्त नवी Mumbai चा नाही तर ठाणे जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं ShivSena एके ShivSena असणार.
अंकुश बाबा कदम यांची व्यक्तिगत पक्षासाठी काय भूमिका असणार आहे, तडक फडक काय असणार आहे?
मी तुम्हाला सांगतो, जे वरिष्ठ आदेश देतील तो नक्कीच आम्ही पाळू, परंतु ज्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा ठाणे आणि ठाणे म्हणजे शिंदे साहेब आणि शिंदे साहेब म्हणजे ठाणे, त्यामुळं ठाण्यात काय होईल हे दुसरं काय सांगायची गरज लागणार नाही.
Navi Mumbai व्यक्तिगत तुमचं काय मत आहे?
नवी Mumbai मध्ये आमचे पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील तो आम्ही नक्कीच पाळू, परंतु युती झाली नाही तरी भगवा आणि भगवाच असेल असं तुम्हाला वाटतंय, पण येणारा काळच तुम्हाला सांगेल की ShivSena काय आहे.
नाही, ज्या भूमिका काय असेल म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही, असं म्हणू शकता की तुम्ही स्वबळावर लढायला येत्या काळात?
नाही, स्वबळावर लढण्यापेक्षा ShivSena आज कुठेही तुलनेनं कमीच नाही आहे. आणि आता पाहिलं असेल तुम्ही की या देशामध्ये सगळ्यात जास्त पक्षप्रवेश कुठल्या पक्षात झाले असते तर शिवसेनेमध्ये झाले.
आज सातारा सांगली जिल्ह्यातील जे मुंबईकर रहिवासी आहेत त्यांचा संवाद मेळावा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आयोजित करण्यात आला होता. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील मुंबईकर रहिवाशांनी प्रचंड असा चालू दिवस असताना, वर्किंग डे असताना सुद्धा चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी पहिल्यांदा सर्व नागरिकांचं आभार व्यक्त करतो. आणखी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो. आता येणाऱ्या ज्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकीमध्ये पक्षाचे जे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार प्रत्येक कार्यकर्ता आपणच उमेदवार आहे या उद्देशाने सहकार्य करून त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्णपणे ताकद पणाला लावेल. नक्कीच, कारण येणारी ह्या निवडणुका आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या एकाच वेळेत न येता या मागे पुढे होणार आहेत. त्याच्यामुळे ज्या वेळेला Mumbai मध्ये महानगरपालिकेची निवडणूक असेल त्यावेळेला मुंबईकर रहिवासी इथल्या उमेदवारासाठी नक्की पूर्णपणे ताकद लावतील आणि ज्या वेळेला गावी जिल्हा परिषद पंचायत समिती असतील त्यावेळेलासुद्धा मुंबईकर त्या गावातील उमेदवारांना निवडून आणण्यासाठी गावी जाऊन त्यांनासुद्धा निवडून आणण्यासाठी पूर्णपणे ताकद पणाला लावतील.